दुरावस्था आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही एक कॉल केला की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, हा प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नाही?
हा नीचपणाचा कळस आहे, नीचपणाचा. कारण शहरातलं 140 कोटी रुपयाच्या रस्त्याचं जे टेंडर आहे हे साधारणतः 19 महिने झालंय. 19 महिने टेंडर झाल्याच्या नंतर आजपर्यंत ते काम चालू का होत नाही? मला वाटतं ह्याचं उत्तर सत्तेत बसलेल्या लोकांनी देणं गरजेचं आहे. आणि असं असताना आपण बघितलं असेल की आमचंही महाविकास आघाडीचं 2.5 वर्षामध्ये सरकार होतं, कोरोनासारखी महाभयंकर परिस्थिती होती. त्या काळात हे तुळजापूरचे आमदार होते विरोधी पक्षाचे, पण आम्ही कधी जिल्हा नियोजन समितीमध्ये स्थगिती घेतली नाही, कुठल्याही विकास कामाला आम्ही कधी अडथळा आणला नाही किंवा विरोधी लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्या मतदारसंघाचा हक्क अधिकार डावलला नाही. मला वाटतंय आत्ता सत्ता आली, जणू काय आपल्या बापजाद्याची इस्टेट विकूनच आपण हा सगळा निधी देतोय, असा आविर्भाव सत्तेत बसलेल्या मंडळीचा आणि तुळजापूरच्या आमदाराचा झालेला आहे. कृपा करून त्यांना सूचना द्या, कल्पना द्या की ही जी काही पैसे आहेत ते सर्वसामान्य लोकांनी टॅक्सच्या रूपानं भरलेले पैसे आहेत आणि हा पैसा केवळ लोकशाही मार्गानं तुम्हाला सत्तेत बसवलं म्हणून त्या पैशाचं वितरण लोककल्याणकारी कामासाठी करावं हा अधिकार फक्त त्या ठिकाणी सत्तेतल्या मंडळीला प्राप्त झालेला आहे. असं असताना स्वतःच ते काम अडवायचं, स्वतःच ते काम चालू होऊ द्यायचं नाही आणि काम चालू झालं नाही म्हणून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ह्या पद्धतीचं विटंबना आमची करायची. तुमच्या आत्ताच्या झालेल्या वर्ष सव्वा वर्षापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुकीत जी मंडळी मला म्हणत होती की फोन उचलल्यानं काय होतंय, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व काय होतंय, त्या मंडळींनी प्रचंड प्रमाणात पैसे खर्च करून त्याचा आस्वाद 3,29,846 इतक्या मतांनी पराभव पत्करून घेतलेला आहे. अजून पण त्यांची शांती झाली नसेल आणि केवळ सत्ता आहे त्या सत्तेचा वापर करून जर लोकांना त्रास द्यायची भूमिका असेल, धाराशिवमधल्या शहरातले रस्ते त्या ठिकाणी होऊ द्यायचे नाहीत ही भूमिका असेल, तर जनतेनं ह्याचा अतिशय बारकाईनं अभ्यास केला आहे. जनता ही सगळ्या गोष्टीचा विचार करत असते, जनतेला सगळं लक्षात येतं. आता ह्या मंडळीला वाटतं की दुसऱ्याला काही कळत नाही, सगळं समजतंय. आणि गोरोबा संत गोरोबाकाकाच्या चरणी आई आणि आई तुळजाभवानीच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अशा पद्धतीनं कामाची अडवणूक करून लोकांना त्रास द्यायचा आणि तो त्रास झाला की आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या म्हणून आपण स्वतःच त्या ठिकाणी नाचायचं, म्हणजे थोडक्यात ह्यांनीच घराला आग लावायची, घर पेटवायचं आणि त्यावेळेस स्वतःच पाणी आणून टाकायचं आणि मी कसं विजवायलो हे दाखवायचं आणि दुसऱ्याला त्याचा दोष द्यायचा, हा जो काही प्रकार आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. ह्याचा मी निषेध करतो आणि सामान्य जनतेनं ह्याचा विचार करून ह्यांना धडा शिकवावा इतकी विनंती जनतेला मी लोकशाही मार्गाने करावी अशी करतो.